नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या Engineering Mechanics च्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, ही सिरीज आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे MPSC JE, सरळ सेवा भरती, SSC JE, PWD आणि WRD सारख्या सर्व एक्झामसाठी, ज्या एक्झाममध्ये Engineering Mechanics हा कोर्स आणि असे बरेच कोर्सेस अवेलेबल आहे आणि इम्पॉर्टंट्स आहेत. लक्षात ठेवा, Engineering Mechanics हा असा कोर्स आहे जो येणाऱ्या आणखी 3 ते 4 विषयाचा पाया ठरतो, म्हणून हा कोर्स विसरू नका आणि याला मिस करू नका, डिटेलमध्ये शिका, खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला ऑब्व्हियसली माहिती आहे की हा व्हिडिओ कोर्स तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर तुम्ही जॉईन करू शकता आमचा ॲप, ज्या ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे तुम्हाला भेटणार आहे ॲप स्टोअरवर. आणि जर काही डाऊट असेल तुम्हाला, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता या ठिकाणी, या 2 नंबरवर कॉल किंवा मेसेज करा, तुम्हाला असणारी लागणारी पूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाईल. आणि यात ऑब्व्हियसली आपण सर्व गोष्टी कव्हर करतोय. तर सुरू करूया आणखी वेळ न लावता आपला आजचा क्लास. आजचा आपला टॉपिक आहे EQUILIBRIUM. आता EQUILIBRIUM आहे काय आणि ते कशाविषयी आहे तिथून आपण स्टार्ट करूया आणि ते फाइंड कसं करायचं. सगळ्यात पहिला पॉईंट आहे की EQUILIBRIUM आहे काय. आता टॉपिकचंच नाव आहे आपलं EQUILIBRIUM आणि आपण शिकतो Engineering Mechanics. तर ऑब्व्हियसली EQUILIBRIUM कशाचं असणार आहे, ते असणार आहे मेकॅनिकल EQUILIBRIUM. तर काय आहे मेकॅनिकल EQUILIBRIUM? डेफिनेशन फार सोपी आहे. काय म्हणते डेफिनेशन की it is a state in which the sum म्हणजे ॲडिशन ऑफ कशाची, all the forces and sum of moments. फोर्सची पण सम पाहिजे आणि मोमेंटची पण सम पाहिजे, कशावर, एका बॉडीवरची, आर झिरो. म्हणजे सगळं सगळं जेवढे फोर्सेस आहे, सम ऑफ फोर्सेस, सम म्हणजे सिग्मा किती असली पाहिजे, झिरो. आणि सोबत काय म्हटलंय, सम ऑफ मोमेंट, ते पण काय असलं पाहिजे, झिरो. आता फोर्सेस कुठल्या टाईपचे आहेत ते आपण याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये बघितलेलं आहे. मोमेंट कुठल्या टाईपचे असतात, कपल काय असते हे पण आपण याच्या आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं आहे, पूर्ण डिटेलमध्ये शिकलो आहे आपण मोमेंट्स विषयी. ठीक आहे, नेक्स्ट आणि खास गोष्ट एक जे इम्पॉर्टंट आहे की हे सम घेतल्यानंतर जे रिझल्ट आहे, the result should be no linear or rotational acceleration. हे महत्वाचं आहे. EQUILIBRIUM साठी काय असलं पाहिजे, नो मोशन, कुठल्याच टाईपचं मोशन नाही. कुठल्या टाईपचं म्हटलंय मोशन, लिनियर पाहिजे काय, नाही. लिनियर म्हणजे काय होते, ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन मोशन पाहिजे का, नाही. नो ट्रान्सलेशन, नो रोटेशन. सोबत सोबत आणखी एक गोष्ट आहे, रोटेशनलाच आपण काय म्हणतो, नो टर्निंग. तर लक्षात ठेवा, EQUILIBRIUM कंडिशन अचीव करायसाठी 3 गोष्टी महत्वाच्या माहित पडल्या आपल्याला.
सगळ्यात पहिली गोष्ट की सम ऑफ फोर्स काय असले पाहिजे? Zero. Second, sum of moment पण काय असली पाहिजे? झिरो. कुठल्या केसवर? कुठल्याही एका बॉडीवर, कुठली बॉडी असू द्या ती, ज्या ऑब्जेक्टवर आपण कॅल्क्युलेट करतोय. तिसरा महत्वाचा गोष्ट, सगळा सम फोर्स जरी झिरो होत असेल तिथं आपल्याला कुठल्याच प्रकारचं मोशन नाही पाहिजे. कुठल्या प्रकारचं मोशन ना, लिनियर म्हणजे ट्रान्सलेशन इकडे तिकडे हलायचं नाही, किंवा रोटेशन कुठल्याही टाईपचं टर्निंग पण नाही पाहिजे. दोन्हीही कंडिशन सॅटिस्फाय होत असेल, बेसिकली 1, 2 आणि 3 कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर अशा गोष्टीला आपण काय म्हणणार आहे? Mechanical equilibrium. त्याशिवाय याला मेकॅनिकल इक्विलिब्रियम म्हणायचं नाही. मग सगळ्यात बेस्ट केस कोणती आहे? When the body is at rest or moving with uniform velocity. लक्षात ठेवा, हे कन्फ्युज करायला पॉईंट राहू शकतो की फक्त रेस्टमध्ये पाहिजे काय? नाही, मुव्हिंग विथ युनिफॉर्म वेलोसिटी पण चालते. का बरं? कारण की युनिफॉर्म वेलोसिटीचा अर्थ काय होते? युनिफॉर्म वेलोसिटी म्हणजे वेलोसिटी बदलते का? नाही. म्हणजे चेंज इन वेलोसिटी काय असणार आहे? झिरो असणार आहे. चेंज इन वेलोसिटी म्हणजे काय असते? ऍक्सलरेशन. तर ऍक्सलरेशन किती झालाय? झिरो. आणि आपला फोर्सचा फॉर्म्युला काय होता? Mass into acceleration. जर ऍक्सलरेशन झिरो असेल तर याच्यामुळे असणारा जो फोर्स आहे तो पण किती आहे? झिरो. तर एक्स्ट्रा फोर्स आला का इथे? नाही आला. तर जर क्वेश्चन मध्ये म्हटलं की फक्त बॉडी रेस्ट मध्ये पाहिजे तर रॉंग आहे, बॉडी युनिफॉर्म मोशन मध्ये पण चालते. तर मेकॅनिकल इक्विलिब्रियमच्या कंडिशन आपण समजून घेतल्या की फोर्सेस झिरो असले पाहिजे, मुवमेंट झिरो असलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचं मोशन चालत नाही. रिझल्टिंग मोशन आहे ऍक्च्युअली, शब्द पाहून घ्या, रिझल्टिंग मोशन, रिझल्ट मध्ये काही मोशन नाही आलं पाहिजे. ऑलरेडी असेल तर चालते, ऑलरेडी युनिफॉर्म मोशन असेल तर चालते, रिझल्टिंग मोशन नाही पाहिजे. बघा इथे ऑलरेडी म्हटलंय मुव्हिंग विथ युनिफॉर्म वेलोसिटी चालते, रिझल्टिंग मोशन नाही आलं पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, तर हे आहे बेसिक कंडिशन आहे मेकॅनिकल इक्विलिब्रियमची. मग आता बघूया आपण की टाइप्स ऑफ इक्विलिब्रियम काय, कुठल्या कुठल्या गोष्टी असते इक्विलिब्रियमच्या. सगळ्यात पहिलं नाव सांगते स्टेबल इक्विलिब्रियम. स्टेबल म्हणजे काय होते? जे काय स्थायी आहे, स्थायी इक्विलिब्रियम म्हणजे ते बदलत नाही. कधी म्हणा स्थायी इक्विलिब्रियम? बघा लिहिला येते, when a body is displaced slightly, थोडासा धक्का दिलाय कुठल्या क्वेश्चन मधून की फ्रॉम इट्स इक्विलिब्रियम पोझिशन, म्हणजे ऑलरेडी ते इक्विलिब्रियम मध्ये होती, त्याला थोडासा धक्का दिलाय तर काय होते? It returns to its original position. It returns to its original position. It is said to be in a stable equilibrium. Example दिलाय pendulum at its lowest point. Pendulum तुम्हाला माहिती असेल, समजा इथे हुक ठेवली, याला एक धागा बांधला आपण, त्याच्यावर काहीतरी वजन ठेवलं, सपोज मास आहे हा. तुम्ही जर याला थोडं डिस्प्लेस केलं असं इथपर्यंत, पहिलं मोशन, तर काय होणार? डिस्प्लेस झाल्याबरोबर थोड्या वेळानं थांबून तो वापस काय येते? या पॉईंटवर येते. इथून इथपर्यंत पाठवलं तर वापस इथपर्यंत येते. बाकी मग लॉ ऑफ इनर्शिया तो आणखी थोडा समोर सरकन, ते इनर्शियल लॉ आहे. मग इथं जरी डिस्प्लेस झालं तरी तो काय करणार? वापस त्याच्या जागेवर याचा प्रयत्न करते. याला आपण काय म्हणतो? स्टेबल इक्विलिब्रियम. की ओरिजिनल पोझिशन पासून हलल्यानंतर वापस त्या जागेवर येणं म्हणजेच काय? Stable equilibrium. पण तो ऑलरेडी कसा असला पाहिजे? इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये असला पाहिजे. आणखी एक उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं लास्ट टाइम की जर समजा एखादी बाहुलं असेल, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी, हे जे बाहुलं असते अशा टाईपचं, त्या बाहुल्याची खासियत काय की हे बाहुलं जे आहे तुम्ही याला एकूण धक्का मारा टर्निंग इफेक्टमध्ये, तर हा थोडासा इकडे गलडणार आणि वापस त्याच्या जागेवर येणार. तुम्ही याला इकडे धक्का मारा, थोडासा इकडे गलडणार, वापस त्या जागेवर येणार. तर हे पण कंडिशन काय स्टेबल इक्विलिब्रियमची आहे की तुम्ही त्याला थोडं डिस्प्लेस केलं एका साईडला तर डिस्प्लेसमेंट विसरून तो वापस त्याच्या परतीच्या जागेवर जायला पाहतो, त्याला आपण म्हणतो स्टेबल इक्विलिब्रियम. आणखी एक एक्झाम्पल आहे. समजा तुम्ही अशी एक प्लेट घेतली कर्व टाईपची, इथे जर तुम्ही एखादी बॉल ठेवला असा, याला तुम्ही इथे घेऊन जा या साईडला, सोडून द्या, वापस तो असा घुमत फिरत घुमत फिरत कुठे येते? इनिशियल पोझिशनवर वापस पोहोचते. आणि हे इनिशियल पोझिशन काय होती त्याची? इनिशियल पोझिशन काय होती त्याची? इक्विलिब्रियम पोझिशन होती. म्हणजे सिंपल आहे, डिस्प्लेस करा, वापस जर तो इनिशियल पोझिशनवर आला, इक्विलिब्रियम कंडिशनवर आला, त्याला आपण म्हणणार आहे स्टेबल इक्विलिब्रियम, राईट. दुसरं काय असणार आहे? Unstable equilibrium. बस आधी सांगितलं त्याच्या एकदम उलट. आधी काय होतं, थोडंसं डिस्प्लेस केलं तर ओरिजिनल जागेवर येत होता. आता स्लाइटली डिस्टर्ब केलं कुठून? It's equilibrium position पासून, तर काय होणार? आणखी पोझिशन पासून दूर जाणार. It moves further away from the stable position. या कंडिशनला आपण म्हणतो अनस्टेबल इक्विलिब्रियम. एकदम एक्झाम्पल दिलाय, ball balanced on top hill, किंवा आपण समजून घ्या की असं काहीतरी प्लेट आता उथळ ठेवली आपण, या उथळ प्लेटवर कसतरी बॉल बॅलन्स केला आहे, तुम्ही थोडंसं धक्का द्या या साईडला, काय होणार? बॉल हा गलंडून खाली चालला जाईल कुठेतरी. ही गोष्ट काय झाली? स्टेबल झाली आहे का? नाही. ही कंडिशन काय? अनस्टेबल आहे. तुम्ही इकडे धक्का द्या किंवा इकडे धक्का द्या, पूर्ण पडून तो खाली चालला जाईल. याला म्हणतो आपण अनस्टेबल इक्विलिब्रियम. आणखी एक्झाम्पल आहे आपल्याकडे, समजा सायकलवर बसलाय कोणतरी, ठीक आहे. आता समजा हा सायकलवर बसलेला व्यक्ती, याला जर थोडासा धक्का मारला एका साईडले, तो वापस बॅलन्स करायला दुसऱ्या साईडला जाऊ शकत नाही. सायकल झुकली एक वेळा तर काय होणार? तो खाली पडला रे पडला. ठीक आहे. हे काय एक अनस्टेबल इक्विलिब्रियम आहे, कारण तो वापस त्याच्या इनिशियल पोझिशनला जाऊ शकत नाही, जी त्याची काय होती? इक्विलिब्रियम पोझिशन होती. त्याला आपण म्हणणार आहे अनस्टेबल इक्विलिब्रियम. ठीक आहे, ओके. आणि तिसरा न्यूट्रल इक्विलिब्रियम.
न्यूट्रल म्हणजे ना इधर जा रहा ना उधर जा रहा, म्हणजे त्याला धक्का मारला. हे काय स्टेबलची कंडिशन आहे बघा. बॉल ठेवला तुम्ही, याला कुठे डिस्प्लेस करा, वर पाठवलं का वापस तो काय येते, खाली येऊन जाते. हे अनस्टेबलची कंडिशन. इकडे धक्का मारा इकडे पळन, इकडे धक्का मारा इकडे पळून जाईल, इनिशियल पोझिशनला येत नाही. इकडे वापस येते, इकडे वापस येत नाही, अजून दूर जाते. आता याचं उलट काम आहे न्यूट्रलचं. न्यूट्रल काय करते माहिती आहे का? तुम्ही याला धक्का मारा, जेवढा धक्का मारा समजा तेवढाच जाईन तो, तिथे जाऊन थांबून जाईल. म्हणजे जिथं गेला तिथं जाऊन त्यानं नवीन इक्विलिब्रियम पोझिशन तयार केली. परत सांगतो, स्टेबलची एकच इक्विलिब्रियम पोझिशन आहे, त्याला मुवमेंट द्या थोडंसं, स्लाइडला चेंज करा, वापस तो येते इक्विलिब्रियम पोझिशनवर. अनस्टेबलची एकही इक्विलिब्रियम पोझिशन नाही, जाग्यावर तुम्ही हलवलं का वापस तिकडे येतच नाही तो, स्टार्टिंगला होती नंतर नाही. न्यूट्रलचं उलट काम आहे, तुम्ही त्याला फोर्स लावा, जिथं डिस्प्लेस झालं तिथे जाऊन तो काय बनवते, नवीन इक्विलिब्रियम बनवते. तर बघा, when a body displaces slightly from its equilibrium position, it remains in the new position. Naveen position मध्ये राहते तो, जिथं होता तिथं नाही, आता नवीन पोझिशनवर, without returning or moving further away. वापसही येत नाही आणखी समोर जात नाही. याला म्हणतो आपण न्यूट्रल इक्विलिब्रियम. तर खास गोष्ट काय, हे एक्झाम्पल सांगितलं इथे, याची खास गोष्ट काय की जिथे कुठे तो डिस्प्लेस झाला असेल, जिथे कुठे तो काय झालाय डिस्प्लेस्ड ॲट न्यू पोझिशन, तिथे त्याला काय भेटलं, new equilibrium. It finds new equilibrium. तिथे त्याला काय भेटलं, न्यू इक्विलिब्रियम भेटलं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. न्यूट्रल इक्विलिब्रियमची खासियत तेच आहे, तुम्ही जेवढा धक्का द्या एका साईडला तिथे जाऊन तो तयार होईल, नाही बा मैं इधर रहने वाला हूं, इथंच बरं वाटू राहिलं मला, हे माझी झाली नवीन आता इक्विलिब्रियम पोझिशन, त्याला आपण म्हणतो न्यूट्रल इक्विलिब्रियम. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रिन्सिपल काय मग इक्विलिब्रियमचे पाहूया आपण. कशाला म्हणायचं इक्विलिब्रियम, कंडिशन डेफिनेशन पाहिले आपण, त्याच इथं आपण प्रिन्सिपलच्या स्वरूपात पाहू की a body remains at rest or continues to move with uniform velocity, त्यालाच आपण काय म्हणणार आहे, it is a condition of uniform, sorry equilibrium. It is a condition of equilibrium, condition of equilibrium. ठीक आहे, तर इक्विलिब्रियमची कंडिशन काय, एकदम सिंपल, की एक तर बॉडी रेस्टमध्ये असली पाहिजे, नाही तर युनिफॉर्म वेलॉसिटीमध्ये मूव्ह करायला पाहिजे, बस. त्याला आपण म्हणू कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम. आणि का बरं युनिफॉर्म वेलॉसिटी पाहिजे ते पण तुम्हाला सांगितलं आहे, कारण की युनिफॉर्म वेलॉसिटीचा अर्थच काय होते, ऍक्सलरेशन इक्वल्स टू 0. जर ऍक्सलरेशन इक्वल टू 0 असेल तर force into mass into acceleration equal to काय होणार, 0. कोणताही नवीन फोर्स नाही, त्याच्यामुळे काही बदल होणार नाही, तो इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे. हा पॉइंट आहे.
ना प्रिन्सिपल ऑफ इक्विलिब्रियम मध्ये काय काय बघून घ्या. For a body to be in equilibrium, vector sum of all forces काय असले पाहिजे? झिरो. आता फोर्स 2D मध्ये राहू शकते, 1D मध्ये राहू शकते, 3D मध्ये राहू शकते. आपण नॉर्मली हमेशा प्लेनर फोर्सेस किंवा 2D मध्ये काम करतो, तर F of x equal to 0 पाहिजे आणि F of y equal to 0 पाहिजे. आता F of x, F of y काय? एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ वाय काय? ते असतात component of forces. These are called components of forces. ते आपण रिझॉल्युशन मध्ये पाहिलं होतं. हे काय कंपोनंट? कुठले कंपोनंट? Resolve component. लक्षात ठेवा, सांगितलं आपण ऑलरेडी शिकलोय. These are resolved component. Resolve केलेल्या दोन पार्ट मध्ये, ते आपण स्टार्टिंगला शिकलोय पहिल्या लेक्चरमध्ये रिझॉल्युशन ऑफ फोर्सेस मध्ये. 3D मध्ये असेल तर तीन डायरेक्शन आहे, एक एफ एक्स आहे, एक एफ वाय, एक एफ झेड आहे. सो एफ एक्स, एफ वायचं सम, एफ झेडचं सम सगळे काय असले पाहिजे? झिरो. हा प्रिन्सिपल ऑफ फोर्स इक्विलिब्रियम आहे. फक्त आपण इथे काय इक्विलिब्रियम केलाय? फोर्स केलाय. दुसरं काय असते आणखी? मोमेंट इक्विलिब्रियम असते. सेकंड कंडिशन आहे मोमेंट इक्विलिब्रियम. सो इथे पण तेच लॉजिक. मोमेंट इक्विलिब्रियम मध्ये काय असणार आहे की सम ऑफ the moment कशाचे? ऑल फोर्सेस, सगळ्या फोर्सेसचे, फक्त मोमेंटचेच नाही, सगळ्या फोर्सेसचे किती असले पाहिजे? झिरो असलं पाहिजे. लक्षात ठेवा, इथे सम ऑफ ऑल मोमेंट म्हटलंय, एका पॉईंट भोवती काय असलं पाहिजे? झिरो असलं पाहिजे. म्हणजे कुठलाही टर्निंग इफेक्ट नाही, कुठलंही रोटेशन नाही, कुठलंही ट्रान्सलेशन नाही, त्यालाच आपण म्हणतो sum of moment equal to zero. तोच फॉर्म्युला इथे लिहिला आपण. आता खास गोष्ट काय असते की जेव्हा आपण sum of force into perpendicular distance घेतो, याच्यामध्ये पण तुम्हाला प्लस किंवा मायनस दिलेले मोमेंट पाहिजे असते, ऍड किंवा सबट्रॅक्ट करायचे. लय लोक चुकी काय करतात, ते फक्त मोमेंट काढतात फोर्सची, गिवन मोमेंट पकडतच नाही. ऍक्च्युअल मध्ये सम ऑफ ऑल मोमेंट म्हटलं, इथे फक्त फोर्स मोमेंट म्हटलंय का? नाही, सम ऑफ ऑल मोमेंट, फक्त फोर्स नाही. मोमेंट दिला असेल, क्लॉकवाईज असेल तर पॉझिटिव्ह घेतो का आपण? निगेटिव्ह घेतो. अँटी क्लॉकवाईज पॉझिटिव्ह घेतो. ते पण ऍड किंवा सबट्रॅक्ट करायला विसरायचं नाही. आणि नंबर 3 आहे principle of concurrent force equilibrium. आता कॉन्करंट म्हणजे काय? एका पॉईंटवर निघणारे. आता जर एका पॉईंटवर निघणारे फोर्स आहे, पाहून घ्या लॉजिक कसं आहे. हा पहिला फोर्स आहे समजा, दुसरा फोर्स आहे, तिसरा फोर्स आहे आणि एक चौथा फोर्स आहे एफ. आता हे जो आहे इथं काही बांधला असं समजून घ्या, या ठिकाणी एक गोष्ट आहे, त्याला चार लोक ओढू राहिले, इकडून तिघ जण ओढू राहिले, इकडून एक जण ओढू राहिला, तर काय होणार आहे?
चार्ज रस्सा कशी खेळल्या ना आपण, रस्सी ओढणं इकून तिकून, जर इकडे ओढणार आहे इकडे पण ओढणार आहे, पण इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये हलणार आहे का? बिलकुल हलत नाही. तर केव्हा हलत नाही? जेव्हा इकडल्या लोकांचा फोर्स इकडे काय असला पाहिजे? सेम असला पाहिजे. म्हणजे या ठिकाणचे फोर्स आणि या ठिकाणचा फोर्स काय असला पाहिजे? सेम असला पाहिजे. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण की all forces meet at a point. आपल्याला माहित आहे, त्याला आपण कॉन्करंट फोर्स म्हणतो. ते कसे असले पाहिजे? फोर्स इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये असले पाहिजे. कुठे? Only the force equilibrium. इथे मुवमेंट येणार नाही, या ठिकाणी नो मुवमेंट. का बरं मुवमेंट येणार नाही? कारण मुवमेंट कुठून पास होणार आहे? याच पॉईंट मधून. त्याच पॉईंट मध्ये मुवमेंट करायचं असेल तर डिस्टन्स काय होणार आहे? झिरो. डिस्टन्स झिरो झालं म्हणजे मुवमेंट पण झिरो. सो बेसिकली कॉन्करंट फोर्समध्ये फक्त आपण काय चेक करतो? फोर्स इक्विलिब्रियम कंडिशन चेक करतो, मुवमेंट इक्विलिब्रियम करायची गरज नाही, राईट? नेक्स्ट आहे, जर कोप्लेनर फोर्स असेल तर. आता कोप्लेनर फोर्स आले, याच्यामध्ये कोप्लेनरचा अर्थ माहिती आहे, एका प्लेनवर कसे फोर्सला, इथे सगळ्या कंडिशन अप्लाय होतात. एफ ऑफ एक्स पण झिरो पाहिजे, एफ ऑफ वाय पण झिरो पाहिजे आणि मुवमेंट पण काय पाहिजे? झिरो पाहिजे. So these are both necessary and sufficient condition, म्हणजे दोन्ही पाहिजे आणि एवढेच सफिशियंट आहे, एक्स्ट्रा याची गरज नाही. F x equal to zero म्हणजे काय होते? No motion in x direction, no motion in x direction. F of y zero म्हणजे काय असणार आहे? No motion in y direction, म्हणजे कुठल्याही प्रकारचं मोशन आपण काय करून ठेवलं? थांबून ठेवलं. एक्स डायरेक्शन मध्ये पण नाही आहे, वाय डायरेक्शन मध्ये पण नाही आहे. आणि तिसरा एम इक्वल टू झिरो म्हणजे नो टर्निंग ऑर रोटेशन, कुठल्याही टाईपचं टर्निंग पण नाही आहे अँड नो रोटेशन, म्हणजे सगळ्या प्रकारचे मोशन आपण काय करून ठेवले आहे? थांबून ठेवले आहे. No turning or no rotation. जेव्हा रोटेशन नाही आहे, टर्निंग नाही आहे, कुठल्याही प्रकारचं ट्रान्सलेशन मोशन नाही आहे, एक्स नाही, वाय नाही, त्या कंडिशनला आपण काय म्हणतो की it is in a equilibrium position, right? एकदम सिम्पलचं काम आहे. ओके, ते झाले चार बेसिक प्रिन्सिपल. आता या प्रिन्सिपलवर डिपेंडंट आपण काही क्वेश्चन बघूया आणि डिपेंडिंग ऑन क्वेश्चन लक्षात ठेवजा कशाविषयी विचारलंय तो क्वेश्चन महत्वाचा आहे. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय, समजा इथे म्हटलंय की which of the following is the correct condition for equilibrium. आता पहा, फक्त इक्विलिब्रियम शब्द वापरलाय तर ऍक्च्युअल मध्ये आन्सर आहे पहिलं, जस्ट आपलं लास्ट हेच आहे की समेशन एफ एक्स झिरो पाहिजे, समेशन एफ वाय झिरो पाहिजे, समेशन एम झिरो पाहिजे. हे नेसेसरी अँड सफिशियंट कंडिशन आहेत. आताच पाहिलं आपण, it is necessary and sufficient condition आहे.
It is necessary and sufficient condition. ठीक आहे, सिंपल आहे. आता खाली बघा, फक्त एफ एक्स पाहिजे का? नाही. जर फक्त ट्रान्सलेशन मोशन असेल, एकाच साईडने चाललं असेल तेव्हा एफ एक्स ची गोष्ट करू शकतो आपण. जर फक्त एफ वाय ची गोष्ट केली तर फक्त वाय डायरेक्शन चाललं असेल. नन ऑफ दिस तर बिलकुल नाही, कारण की पहिली कंडिशन काय करते, याला सॅटिस्फाय करत आहे, राईट. आपण बघितलं ना बघा, necessary and sufficient condition coplanar forces साठी एफ एक्स, एफ वाय आणि मोमेंट अबाउट पॉइंट ओ. आपण 3D शिकत नाही या गोष्टीमध्ये, रिझन वेगळेच आहे, पण आपल्यासाठी 2D sufficient आहे सिलेबसमध्ये. Next, a ladder resting against a wall is a example of. Simple logic आहे बघा, हे वॉल आहे समजा आपली, ठीक आहे, अशी वॉल असते ना, भिंत, भिंत पाहिली असेल तुम्ही, अशी भिंत आहे समजा. इथे आपण काय लावून ठेवली एक लॅडर. लॅडर म्हणजे काय होते, शिडी. एक शिडी आपण लावून ठेवली आहे. आता शिडी स्लाइड करू राहिली का सध्या? नाही, थांबून ठेवली आहे. याच्यामध्ये मोशन आहे काय? नाही. टर्न करताय काय? नाही. हलू राहिली का? नाही. तुम्ही जर शिडीला आणखी हलवलं, इकडे धक्का मारला तर काय होणार, ते आणखी घसरत जाईल समोर समोर. तर स्टार्टिंगला आता तुम्ही म्हणा नाही सर आम्ही थोडीशी सरकवतो इकडे तर पळत नाही. अरे तुम्ही जर ह्याला इकडे सरकवलं तर वरून पण खाली आलं ना. तुम्ही जर शिडीला राईट साईडला सरकवलं तर वरून पण खाली आलं. आपलं कंडिशन काय होती न्यूट्रलसाठी, जिथं गेलं तिथंच थांबलं पाहिजे. हे दोन्ही गोष्टी बदलल्या. सध्याच्या केसमध्ये ना हे हालत आहे ना टर्न करत आहे, म्हणजे कुठल्या टाईपची इक्विलिब्रियम आहे? Stable equilibrium. लक्षात ठेवा, स्टेबलची कंडिशन काय होती, थोडंसं तुम्ही जर त्याला धक्का दिला तर वापस त्या जागेवर आला पाहिजे. हा वापस जागेवर येणार आहे का धक्का दिल्यावर? नाही आहे, तर हा स्टेबल नाही आहे. अनस्टेबल आहे का? धक्का मारला का शेवटपर्यंत पडत जाईल? बिलकुल नाही. जेव्हापर्यंत लिमिटपर्यंत जात नाही तो पडणार नाही. ऍक्च्युली स्टेबल पण नाही आहे, अनस्टेबल पण नाही आहे. काय उरला फक्त न्यूट्रल इक्विलिब्रियम. डायनॅमिक का बरं नाही आहे? डायनॅमिकचा अर्थच काय होते, मोशनमध्ये पाहिजे. सध्या हे मोशनमध्ये आहे का? नाही. जर तुमची विचार करा, घराला लावलेली शिडी जर मोशनमध्ये असाल, तुम्ही काय धावत धावत चढणार आहे का त्याच्यावर? नाही, शिडी धावत चालली तुम्ही त्याच्या मागे धावू राहिले बसासाठी, जमणार नाही. डायनॅमिक तर बिलकुलच नाही आहे. स्टेबलची कंडिशन काय, धक्का मारला का वापस आली पाहिजे. म्हणजे मी जर याला शिडीला थोडं मागं सरकवलं तर आपोआप समोर आली पाहिजे. अशी जर एखादी शिडी करायला लागली तर लोक शिडी वापरणं सोडून सुरू करून देईन का नाही बा भूतबाधा झाली इकडे. तर अनस्टेबल पण नाही आहे, धक्का मारला का पळतच चालली खाली खाली, तो वो भी नहीं चलने वाला. सो बेसिक लॉजिक काय, ना स्टेबल आहे ना अनस्टेबल आहे, ते काय न्यूट्रल इक्विलिब्रियम आहे. एक्स्ट्रा एफर्ट घ्यायची गरज नाही, न्यूट्रल इक्विलिब्रियम. ओके, नेक्स्ट क्वेश्चन मध्ये म्हटलं आहे की एफ एक्स झिरो नाही आहे म्हणते. आपल्याला माहित आहे की ज्या डायरेक्शन मध्ये समजा एफ एक्स माहित आहे आपल्याला, F x equal to 0 पाहिजे, F y equal to 0 पाहिजे आणि सगळा जो मुमेंट आहे तो मुमेंट इक्वल टू काय पाहिजे? 0 पाहिजे. आता समजा हे 0 आहे तर काहीच होणार नाही, हे 0 आहे तर इकडे पण काहीच होणार नाही, पण <coughs> this is not equal to 0. ज्या डायरेक्शन मध्ये फोर्स 0 नाही तिकडे काहीतरी काय असणार आहे? काहीतरी एफ रिझल्टंट असणार आहे बाकी. कोणत्या डायरेक्शन मध्ये? एक्स डायरेक्शन मध्ये. जिकडे फोर्स बाकी आहे तिकडे काय असणार आहे? मास इंटू ऍक्सलरेशन असणार आहे. जर फोर्स 0 नाही, मास तर 0 राहत नाही, म्हणजे acceleration not equal to 0. Acceleration 0 नाही म्हणजे काय? वेलॉसिटी आहे. वेलॉसिटी आहे म्हणजे काय? मोशन आहे. आणि हीच गोष्ट आपण आधी पाहिली आहे, बघून घ्या कुठे, की जर एफ इक्वल टू 0 आहे याचा अर्थ काय की मोशन एक्स डायरेक्शन नाही आहे. मग हा जर का 0 नाही याचा अर्थ की एक्स डायरेक्शन मोशन आहे. इथे पण तेच सांगितलं आहे की एक्स डायरेक्शनची व्हॅल्यू जर 0 नाही तर एक्स डायरेक्शन मोशन आहे, म्हणजे it is acceleration in x direction. Y विषय काही सांगितलं नाही तर आपल्याला माहिती नाही. परत म्हटलं काय शब्द आहे पहा, वाय विषय काही सांगितलं नाही तर आपल्याला माहिती नाही. रोटेशनसाठी मुवमेंट पाहिजे, इक्विलिब्रियमसाठी कंडिशन सगळी इक्वल टू 0 पाहिजे. सो दोन ऑप्शन रॉंग आहे, पहिलं पण रॉंग आहे. करेक्ट ऑप्शन काय? बी. सी विषयी आपण काही सांगू शकत नाही. Which type of equilibrium does a freely floating ship experience? बघा, फ्रीली फ्लोटिंग शिप एक्सपिरियन्स. आता समजा हे आपलं पाणी आहे, ओके. शिप म्हणजे काय होते? जहाज. तर समजा असं आपलं काहीतरी शिप असते, ठीक आहे. अज्युम करा काही शिप आहे, दिसायला नाही वाटत पण आहे, ओके, शिप आहे, ठीक आहे. आता बघा शिपची खासियत काय तुम्ही पाहून घ्या. समुद्रात शिप जात असते, एखादी लाट आली, शिप जर समजा इकडे टर्न झाली तर पुरी उलटते काय ते? कधीच उलटत नाही. काहून? थोडीशी इकडे टर्न झाली की थोड्या वेळाने ते काय करते? वापस त्या जागेवर जाते. जर थोडशा धक्क्यान जर शिप उलटायला लागली तर शिपमध्ये कोणी बसणार आहे का? कोणी सामान पाठवणार आहे का? कोणीच पाठवणार नाही. तर थोडशा धक्क्यानं धक्का भेटला, एका साईडला झुकली की वापस ते वापस त्या जागेवर येते. तर वापस इक्विलिब्रियम पोझिशनवर येणाऱ्या गोष्टीला आपण काय म्हणतो? Stable equilibrium. बाकीचे ऑप्शन काय झाले? कॅन्सल. राईट, ओके. तर या ठिकाणी आपण एकदम इक्विलिब्रियमचे बेसिक कन्सेप्ट बघितले आहे. याच्याशी रिलेटेड आणखी काही कन्सेप्ट आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. तुम्हाला माहिती आहे जेवढं बेसिक आपलं क्लिअर असेल तेवढंच बाकीच्या व्हिडिओजमध्ये, बाकी सब्जेक्टमध्ये, सॉम असू द्या, मशीन असू द्या, हायड्रोलिक असू द्या, तिथे आपल्याला याचा खूप जास्त फायदा होतो. आणि तुम्हाला माहितीच आहे आपण हे व्हिडिओ कुठे बघू शकता, तर आपला ॲप आहे, ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे तुम्हाला कुठे भेटणार आहे? ॲप स्टोअरवर भेटणार आहे ऑब्व्हियसली. आणि स्टार्टिंगला सांगितलं तसं तुम्ही काही डाऊट असेल तर आपल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकता. तर भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये. Till then take care, Good bye.